नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी. तुम्ही म्हणाल वांग्याची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही वांग्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. ही वांग्याची भाजी आज आपण श्रावण स्पेशल कांदा आणि लसणाचा वापर न करता बनवणार आहोत. अगदी मस्त चमचमीत भाजी बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूयात. वांग्याची भाजी बनवण्यासाठी या इथं पाव किलो फ्रेश काटेरी वांगे घेतलेले आहेत. वांगे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि त्यानंतर एका सुती कापडाने पुसून घेतले. त्यानंतर वांग्यावरती जेवढे का काटे आहेत तेवढे काढून घ्यायचे. वांग्याचा देठ आहे तो थोडासा कट करायचा आहे आणि हे वांग आपल्याला 4 फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. त्यामुळे वांग आतल्या बाजूने किडलेलं आहे का हे देखील आपल्या लक्षात येतं. तर याच पद्धतीने उरलेली सर्व वांगी आहेत ती मी अगदी छान अशी 4 फोडींमध्ये चिरून घेत आहे. सर्व वांगी 4 फोडींमध्ये चिरून झाल्यानंतर आपण ती वांगी पाण्यामध्ये न ठेवता डायरेक्ट आपल्याला या वांग्यामध्ये अशा पद्धतीने अगदी चिमूटभर इतकं मीठ भरायचं आहे. प्रत्येक वांग्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत मीठ घालायचं आहे. असं केल्याने आपल्या वांग्याच्या भाजीची चव आहे ती आणखीनच छान अशी वाढली जाते. या पद्धतीने वांग्यामध्ये मीठ भरलं तर वांग्यामध्ये सर्व ठिकाणी मिठाचं प्रमाण किंवा मीठ आहे ते छान असं उतरलं जातं आणि वांगी चवीला अगदी छान लागतात. याच पद्धतीने उरलेल्या सर्व वांग्यांमध्ये अगदी छान असं चिमूटभर इतकं मीठ भरलेलं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 पळे इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला यामध्ये चिरून घेतलेली वांगी घालायची आहेत. सर्व वांगी आपण या तेलामध्ये घालूयात. वांगी तेलामध्ये घातल्यानंतर आपल्याला अगदी व्यवस्थित अशी एकदा मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून वांग्याला सर्व बाजूने तेल लागेल आणि वांगी छान अशी फ्राय होतील. आता वांगं आपल्याला 80% फ्राय होईपर्यंत या कढईमध्ये झाकून ठेवायचं आहे. अधूनमधून वांगं आपल्याला हलवायचं आहे. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये मी इथं 1 चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप घातलेले आहे. जिरे बडीशेप छान फुललं की आपल्याला यामध्ये 1 चमचा धने घालायचे आहेत. धने देखील आपल्याला अगदी छान असे भाजेपर्यंत खरपूस हलवून घ्यायचे आहेत. तर जास्तही करपवायचं नाही, अगदी खरपूस खमंग अशा प्रकारचा याचा सुगंध येईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 6 मिरच्या, लाल सुक्या मिरच्या अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. 10 ते 12 काजू मी अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते, ते घातलेले आहेत. काही कढीपत्त्याची पानं घातलेले आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. अगदी आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी ही फोडणी अगदी छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये 3 ते 4 अद्रकचे तुकडे घातलेले आहेत. 2 मोठ्या साईजचे टोमॅटो छान असे रफली चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
या मसाल्यांमध्ये आपल्याला अगदी चिमूटभर इतकं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा इतके तीळ घालायचे आहेत. हे सर्व जिन्नस छान भाजल्यानंतर बाजूला करून यामध्ये 1 चमचा तीळ घातलेले आहेत. सोबतच एक मोठा चमचा सुकं खोबरं घातलेलं आहे किसून घेतलेलं. सोबतच आपल्याला अगदी थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो घालण्या अगोदरच तुम्ही तीळ आणि सुकं खोबरं देखील भाजून घेऊ शकता. आता सर्व जिन्नस अगदी छान अशा मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. यामधला टोमॅटो देखील अगदी छान असा मऊसर झालेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि या सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. मसाले अगदी छान असे खमंग भाजलेले आहेत, सोबतच मसाले अगदी छान असे शिजलेले देखील आहेत, त्यामुळे घरामध्ये अगदी खमंग असा सुगंध दरवळत आहे. तर या ठिकाणी मसाले काढल्यानंतर आपल्याला यामध्ये फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि हे मिक्सरला पाण्याचा वापर न करता अगदी बारीक अशी याची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. टोमॅटोच्या आहे या ओलसरपणामध्येच आपल्याला ही प्युरी बनवून घ्यायची आहे. वाटण बनवून तयार आहे तोपर्यंत आपली वांगी देखील अगदी छान अशी शिजलेली आहेत. जवळपास 80 ते 90% इतकं वांगं इथं शिजलेलं आहे. वांगं जास्तही गाळ करायचं नाही. तेलामध्ये वांगं अगदी पटकन फ्राय होतं. अधूनमधून 1 ते 2 वेळा हलवलं की वांगं छान असं शिजलं जातं. वांगी तेलामधून बाजूला काढल्यानंतर उरलेल्या तेलामध्येच आपल्याला पुढची फोडणी बनवायची आहे. त्यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला हिंग घालायचं आहे, पाव चमचा हळद पावडर घातलेले आहे आणि या ठिकाणी अर्धा चमचा मी बॅडगी मिरची पावडर घातलेली आहे. मिरची पावडर आपल्याला अगदी बेताने वापरायची आहे, कारण आपण यामध्ये लाल सुक्या मिरच्या वापरलेल्या आहेत. छान असे मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आणि हे वाटण आपल्याला या फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये बॅडगी मिर्च पावडर टाकून छान असा तडका बनवल्यानंतर मसाल्यांना रंग छान येतो. अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे. मिठाचा वापर बेताने करायचा आहे, कारण वांगी फ्राय होताना आणि मसाले भाजताना देखील आपण मिठाचा वापर केलेला होता. तेल सुटेपर्यंत मसाले परतून घेतले. मिक्सरचं भांडं विसून अर्धा वाटी इतकं पाणी घालून हे मसाले पुन्हा एकदा छान असे शिजवून घेतले. इथं आपली मस्त अशी मल्टीपर्पज ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. या ग्रेव्हीमध्ये तुम्ही पनीर घालू शकता, बटाटा घालू शकता, आवडीनुसार कुठलीही भाजी घालू शकता, पण या ग्रेव्हीमध्ये आज आपण बनवत आहोत ती म्हणजेच वांग्याची भाजी. वांगे घातल्यानंतर व्यवस्थित असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर भाजीवरती झाकण ठेवायचं आहे आणि भाजी अगदी लो गॅसवरती आपल्याला थोड्या वेळासाठी पुन्हा एकदा शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर बघू शकता भाजीमधून मस्त असं तेल रिलीज झालेलं आहे, म्हणजेच भाजीला छान अशी तर्री आलेली आहे आणि या भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. ग्रेव्ही म्हणाल तर अगदी परफेक्ट ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. या ठिकाणी ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे.
ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता. चवीला अगदी भन्नाट लागते. कांदा लसूणचा वापर न करता मल्टीपर्पज ग्रेव्ही तयार करून यामध्ये आज आपण चमचमीत अशी वांग्याची भाजी बनवलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा.